ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, और कैसा परिणाम है।
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आपण लाडक्या गणपती बाप्पावरती बनवलेला आहे. असा व्हिडिओ तुम्हाला मोबाईलमधून बनवण्याकरता तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे. अलाइट मोशन ॲप तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, तिथून तुम्ही Alight Motion ॲप डाउनलोड करून घ्या. व्हिडिओचे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व त्याला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला आपल्या व्हिडिओचा पासवर्ड मिळेल. नाहीतर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळेल. तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येईल. फक्त त्या व्हिडिओमध्ये माझा व्हॉईस नाही आहे, तरी पण तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा व्हिडिओ मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. ज्यांनी अजूनही इंस्टाग्रामवर फॉलो केले नसेल त्यांनी फॉलो करून घ्या, आपण त्यांचे जस्ट नवला रिप्लाय देत असतो. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची X M L file Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची. ती कशी इम्पोर्ट करायची ती आपण एकदा पाहून घेऊ. तर तुम्हाला अलाइट मोशन ॲप आपली ओपन करून घ्यायची, आपलं फाईल मॅनेजर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे आणि फाईल मॅनेजर ओपन केल्यानंतर तुम्हाला आपलं जे फोल्डर आहे मटेरियल डाउनलोड करायचं केलेलं ते फोल्डर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे.
आणि ते ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला फोटोज, पी एन जी वगैरे ओव्हरले इफेक्ट हे दिलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्टची एक्स एम एल फाईल दिसेल, तर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ती सेंडच्या बटनावरती क्लिक करून अलाइट मोशन ॲपमध्ये सेंड करायचं आहे. तुमचं असं ऑप्शन येत नसेल तर आपले नवीन व्हर्जन डाउनलोड करून घ्या अलाइट मोशन ॲपचं, त्यामध्ये हे ऑप्शन येते. तर दोन्ही शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे आणि ते इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करायचे आहे. आणि अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपलं जे बीटमार्कचं प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आणि आपलं जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे त्याचा इंटरफेस असा असेल. तर तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि आपला जो सॉन्ग आहे तुम्हाला तो ॲड करून घ्यायचा आहे. आणि हा सॉन्ग जो आहे तो फक्त थोडं थोडा शिल्लकच दिलेला आहे बारा. तर हे बघा, सुरुवातीला तुम्हाला झिरो पॉईंट दोन सेकंद हा सॉन्ग जो आपला कट करायचा आहे आणि याला इकडे ओढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हा सॉन्ग बत्तीस सेकंदाचा दिलेला आहे, तर तुम्ही तीस सेकंदापर्यंत कट करू शकता, तुम्हाला आवडेल तसं. त्यानंतर हे बघा, आपली जी चॅनलचा नेम आहे ते इथून डिलीट करून घ्यायचं आहे आणि प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि वॉलवरती क्लिक करून आपलं जे फोल्डर आहे ते ओपन करायचं आहे आणि त्यातील ओव्हरले इफेक्ट तिथे ॲड करून घ्यायचा आहे. तो तुम्हाला सहा पॉईंट चार सेकंदापासून कट करून घ्यायचा आहे. त्याला थोडं झूम करायचं आहे आणि झूम केल्यानंतर इथून तुम्हाला फोटोज ॲड करणं सुरू करायचे आहेत. तर तुम्हाला इथे सहा पॉईंट चार सेकंदावर जवळ यायचं आहे, प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि आपले जे फोटोज आहेत ते इथे ॲड करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आणि तो फोटो जो आहे तो उजव्या साईडकडून कट करून घ्यायचा आहे असा. आणि पुन्हा प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे फोटो तुम्हाला ॲड करून घेऊन तो उजव्या साईडकडून कट करून घ्यायचा आहे अशा. आणि तो फोटो थोडा लहान असेल तर याला फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत फोटोज ॲड करून घ्यायचे आहेत. मी फोटोज ॲड करून घेतो आणि व्हिडिओ जो आहे आपला तो स्किप करतो.
तर हे बघा मित्रांनो, मी फोटोज ॲड करून घेतले आहेत आपले. हे बघा, अशा प्रकारे फोटोज ॲड करून घेतले. तुम्ही अशा प्रकारे फोटोज ॲड करून घ्या. त्यानंतर काय करायचं आहे, आपलं शेक इफेक्ट प्रोजेक्ट जे आहे आपलं ते ओपन करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे आपलं प्रोजेक्ट जे ते दिलेले आहे तुम्हाला करून. तर तुम्हाला हे बघा, लाँग ड्युरेशन फोटोसाठी दोन इफेक्ट दिलेले आहेत, ते तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, तुम्हाला फोटोला लावल्यानंतर ते व्यवस्थित दिसेल. तर त्यावरती हे जे शेक इफेक्ट वन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे आणि कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपलं जे प्रोजेक्ट आहे ते ओपन करायचं आहे आणि प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पहिल्या फोटोवरती येऊन जायचं आहे आपल्याला आणि जो इफेक्ट आहे तो तुम्हाला पहिल्या फोटोला लावून घ्यायचा आहे. पुन्हा दुसऱ्या फोटोला जो आपला इफेक्ट आहे तो इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर हा जो इफेक्ट आहे तुम्हाला या चार फोटोंना लावायचा आहे. हे बघा, चार फोटोंना तुम्हाला पहिलावाला इफेक्ट लावायचा आहे आणि हे इथून पुढचे बावीस पॉईंट आठपासून पुढचे जे लाँग ड्युरेशनवाले फोटोज आहेत, फक्त लाँग, तर त्या फोटोंना तुम्हाला हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. आणि हे जे शॉर्ट ड्युरेशनवाले आहेत त्यांना लावायचा नाही, फक्त हे जे तीन फोटोज येतील आणि हा लास्टवाला फोटो येईल तर त्या फोटोला तुम्हाला तो इफेक्ट लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर जो दुसरा इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती जाऊन कॉपी इफेक्ट करायचे आणि कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर आपले जे इथून पुढचे हे जे शॉर्ट ड्युरेशन फोटो आहेत आणि तिथून पुढचे जे फोटो आहेत आपले लाँग ड्युरेशनवाले फोटो, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर तो इफेक्ट अशा प्रकारे दिसेल. तर इ इथे तुम्हाला हा इफेक्ट लावायचा आहे, इथे लावायचा आहे, इथे लावायचा आहे. शॉर्ट जे लाँग ड्युरेशनवाले फोटो आहेत ना त्यांना लावायचा आहे फक्त, बस. या शॉर्ट ड्युरेशनवाला फोटोना दुसरा इफेक्ट दिलेला आहे. आणि पुन्हा आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे शेक इफेक्टच्या आणि हे जे दोन फोटोज आहेत तर यातील पहिला इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्या इफेक्टवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे आणि कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे. तर हे जे दोन इफेक्ट दिलेले आहेत तुम्हाला ते कसे लावायचे आहेत.
तर हे बघा, तुम्हाला चार फोटो दिसतील. तर एका फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि एक फोटो सोडून द्यायचा आणि पुढच्या फोटोला इफेक्ट लावायचा आहे. पुन्हा एक फोटो सोडून दिल्यानंतर पुढच्या फोटोला इफेक्ट लावायचा आहे. तर इथे तेच करायचं आहे तुम्हाला. इथून तर लास्टपर्यंत जे आपले फोटो सुटलेले आहेत शॉर्ट शॉर्ट ड्युरेशनवाले, त्याच्या सर्व फोटोंना एक फोटो सोडून पुढच्या फोटोला इफेक्ट लावायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे तेच करायचं आहे तुम्हाला. अशा प्रकारे तुम्हाला लास्टपर्यंत तेच करायचं आहे, फक्त शॉर्ट ड्युरेशन फोटोसाठी. आणि आपला जो उरलेला एकच इफेक्ट राहिलेला आहे तो इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे आपले एक फोटो सोडून आपण ॲड केले होते, तर ते जे फोटो आपले राहिले होते ते त्यांना इफेक्ट जो आहे आपला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर तो आपला जो इफेक्ट आहे तो या टाईपमध्ये दिसेल. अशा प्रकारे बाहेर एक फोटो लेफ्ट साईड कोणी, एक फोटो राईट साईड कोणी, अशा प्रकारे दिसेल. तर तुम्ही सर्व फोटोंना या टाईपमध्ये जे आपले इफेक्ट आहे ते लावून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे शॅडो लेअर दिलेली आहे आपल्या प्रोजेक्टमध्ये, ती ॲड करून घ्या. तुम्ही ब्ल्यूवाली शॅडो लेअर दिलेली आहे ती ॲड करून घ्यायची, कॉपी करून इथून इथे पेस्ट करून घ्यायचे. तर हे अशा प्रकारे दिसेल. याला पूर्ण प्रोजेक्टवरती ओढून घ्यायचं आहे आणि ओढल्यानंतर इथे सुरुवातीला तुम्हाला आपला जो पी एन जी आहे बाप्पाचा तो इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि त्याला झूम आउट करून घ्यायचं आहे, थोडं बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं मधोमध आणि अशा प्रकारे इथे ओढून घ्यायचं आहे. थोडंसं अजून झूम झूम आउट करून करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर इथे जे आपला पी एन जी दिलेला आहे बाप्पाचा तो इथे ॲड करून घ्यायचा आहे, गणपती बाप्पा मोरया म्हणून.
तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. पूर्ण लेअरवरती ओढून घ्यायचा आहे आणि आपण जो फर्स्टला पी एन जी दिलेला आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, कॉपी लेअर करायचं आहे आणि इथे पेस्ट करायचं आहे. याला इथे इथे जसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमचा लोगो इथे ॲड करायचा आहे आणि लोगो ॲड करून व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.